राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. एसीबी पाठोपाठ आता अंमलबजावणी संचालनालयाच्या रडारवर अजित पवार, बाळगंगा धरण घोटाळ्यात चौकशी होण्याची शक्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आध्यात्मिक गुरु स्वामी दयानंद गिरींचं निधन, रात्री ऋषिकेशमध्ये घेतला अखेरचा श्वास. लेंडी प्रकल्पाचे सतरा कोटी मिळाले नाहीत, जिल्हाधिकारी काकाणी. रेती घाटावर अवैध रेती उत्खनन करण्यास बंदी. मानवी जीवन सुसह्य होण्यासाठी निसर्ग संपत्तीचे जतन करणे आवश्यक, अपर जिल्हाधिकारी बी एन कांबळे. धर्माबादेत तेहतीस गावात एक गाव एक गणपती. आता बातमीपत्र विस्ताराने. एसीबी पाठोपाठ आता ईडी अर्थात अंमलबजावणी संचालनालयाच्या रडारवर अजित पवार आले आहेत. रायगडमधल्या बाळगंगा धरण घोटाळ्याप्रकरणी ईडीतर्फे अजित पवार आणि सुनील तटकरे यांची चौकशी होणार आहे. बाळगंगा उभारणीत कोट्यावधीचा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. ईडी मार्फत त्या काळातील सर्व आर्थिक व्यवहाराची चौकशी केली जाण्याची शक्यता आहे. तत्कालीन जलसंपदा मंत्री अजित पवारांचीही या सर्व व्यवहाराप्रकरणी चौकशी केली जाणार आहे. बाळगंगा धरणाचं कंत्राट मिळवताना एफ ए कन्स्ट्रक्शनच्या अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. यामध्ये काही सरकारी अधिकाऱ्यांनीही एफ ए कन्स्ट्रक्शनला मदत केली असून धरणाच्या बांधकामाचा खर्च अव्वाच्या सव्वा वाढवण्यात आल्यानं धरणाचाही किंमतही फुगवल्याचं अनेक कागदपत्रांच्या आधारे समोर आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीचे आध्यात्मिक गुरु दयानंद गिरी यांचं काल निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षाचे होते. उत्तराखंडमधील ऋषिकेशमध्ये दयानंद गिरींचं काल रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी निधन झालं. गेले काही दिवस दयानंद गिरी यांची प्रकृती खराब होती. त्यामुळे अकरा सप्टेंबर रोजी स्वतः पंतप्रधान मोदींनी गिरींची भेट घेतली होती. मिळालेल्या माहितीनुसार उद्या ऋषिकेशमध्ये दयानंद गिरीवर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. दयानंद यांनी आपल्या ऋषिकेशमधील आश्रमात शेवटचा श्वास घेतला. मोदी आणि दयानंद गिरी यांचे फार जुने व्यक्तिमत्व, फार जुने व्यक्तिगत संबंध होते. महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश या दोन्ही राज्यासाठी हितावह असलेल्या लेंडी जलसिंचन प्रकल्पाच्या प्रकल्पग्रस्तासाठी पुनर्वसन निधीची मागणी करण्यात आलेली असली तरी अद्याप तो सतरा कोटीचा निधी प्रशासनास प्राप्त झालेला नाही, अशी माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी लेंडी प्रकल्पापासून गणेश विसर्जन व्यवस्थेबाबत सविस्तर माहिती दिली. लेंडी प्रकल्पग्रस्तासाठी पुनर्वसन निधी म्हणून सतरा कोटी रुपये प्रशासनास प्राप्त झाले आहेत आणि प्रशासनास तो निधी वाटप करण्यासाठी तगादा लावावा असा सल्ला काही लोकप्रतिनिधींनी जनतेस दिला आहे, असे निदर्शनास आणून दिले असता जिल्हाधिकारी म्हणाले की लेंडीच्या प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी शासनाकडे सतरा कोटी रुपयाची मागणी करण्यात आली आहे, हे खरे आहे, परंतु तो निधी अद्याप प्रशासनास प्राप्त झालेला नाही. या प्रकल्पातील फक्त तीन ते चार कोटी रुपये प्राप्त झाले आहेत आणि त्याचा विनियोगही करण्यात आला आहे. पुनर्वसनाबाबत बोलताना जिल्हाधिकारी काकानी पुढे म्हणाले की लेंडी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात भेंडेवाडी आणि हसनाळा या दोन गावातील जमिनी प्रामुख्याने पाण्याखाली जाणार आहेत. या गावातील प्रकल्पग्रस्तांना याबाबत सूचित करण्यात आले आहे. पुनर्वसन निधी आल्यानंतर प्राधान्याने या दोन खेड्यातील प्रकल्पग्रस्तांना निधीचे वाटप केले जाईल. मुक्रामाबाद हे गाव टेल एंडला असल्यामुळे त्याबाबतचा विचार नंतर केला जाईल, असेही जिल्हाधिकारी म्हणाले. दरम्यान गेल्या अनेक वर्षापासून प्रकल्पग्रस्त पुनर्वसनाची प्रतीक्षा करीत आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. रेती स्थळातील अवैध रेती उत्खनन वाहतूक होत असल्याने देगलूर उपविभागातील लेंडी, मांजरा, मन्याड नदी नाला घाटातील लिलाव न झालेल्या सर्व रेती स्थळामध्ये मालवाहतूक करणारा ट्रक, ट्रॅक्टर, टिप्पर व तत्सम इतर वाहनांना विनापरवानगी प्रवेश न करण्यास तसेच लिलाव झालेल्या रेती घाटात सायंकाळी सहा ते सकाळी सहा या वेळेत पुढील आदेशापर्यंत देगलूर उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी रवींद्र बिनवडे यांनी प्राप्त अधिकाराचा वापर करून फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर चे कलम एकशे चौवेचाळीस अन्वये प्रतिबंधात्मक आदेश जारी केला आहे. देगलूर उपविभागात कोणत्याही प्रकारची रेती तसेच इतर गौण खनिजांची वाहतूक किंवा साठवणूक होणार नाही याची सर्व तालुका दंडाधिकारी, उपविभागातील पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक यांनी दक्षता घ्यावी. या प्रकारची कोणतीही घटना आढळून आल्यास संबंधित वाहन चालक मालकाविरुद्ध तात्काळ कारवाई करण्यात येणार आहे.
मानवी जीवन सुसह्य होण्यासाठी निसर्ग संपत्तीचे जतन करणे आवश्यक आहे. तेव्हा निसर्ग संवर्धनासाठी प्रत्येकाने जेथे जागा मिळेल तेथे वृक्ष लागवड करून झाडे जगवावी असे आवाहन अपर जिल्हाधिकारी बी एन कांबळे यांनी केले. ताज पाटील येथे सामाजिक वनीकरण व वन विभागाच्या वतीने महावन महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कांबळे म्हणाले, पर्यावरणाचा ऱ्हास थांबविण्यासाठी सर्वांची भावनिक गुंतवणूक वाढली पाहिजे. त्या दृष्टीने सामाजिक वनीकरण विभागाचा वृक्ष लावा, वृक्ष जगवा, वाढवा व संवर्धन करा हा उपक्रम स्तुत्य आहे. Doctor Shivaji Shinde, doctor Suresh Sawant, Motiram Kendre, Vinod Gutte, Madhukar Telang, S V Mankawar Gunjkar यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी उपसंचालक मंकावार म्हणाले, या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील सहाशे पासष्ट शाळांमध्ये प्रत्येकी वीस रोपे लावण्यात आली. यातील उत्कृष्ट काम केलेल्या दोनशे पन्नास शाळा शिक्षकांचा गौरव करण्यात आला आहे. दहा विद्यार्थ्यांची एक पर्यावरण रक्षक सेना गट स्थापन करण्यात आला आहे. जिल्ह्यात राष्ट्रीय हरित सेनेअंतर्गत दोनशे पन्नास शाळा कार्यरत आहेत असे ते म्हणाले. धर्माबाद तालुक्यातील करखेली, जारीकोट, कारेगाव, धानोरा, बन्नाळी, राजापूर ही गावे सोडली तर धर्माबाद पोलीस ठाणे हद्दीत तेहतीस गावात एक गाव एक गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. धर्माबाद पोलीस ठाणे अंतर्गत रत्नाळी येथे सोळा, बाळापूर येथे चौदा व धर्माबाद शहरात पंचावन्न असे एकूण पंच्याऐंशी श्रीची स्थापना करण्यात आली. तर ग्रामीण भागात एकूण एकोणसाठ श्रींची स्थापना करण्यात आली. एकूण एकशे चौवेचाळीस श्रींची स्थापना करण्यात आली असून त्यातील तेहतीस गावात एक गाव एक गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. आतकूर, पांगरी, येताळा, चोळाखा, पाटोदा, सिरसखोड, बेलगुजरी, हरेगाव, मंगनाळी, जुन्नी, रोशनगाव, विळेगाव, सायखेड, पिंपळगाव, बेल्लूर, जाफलापूर, रामपूर या गावात एक गाव एक गणपतीची स्थापना करण्यात आली. करखेली, जारीकोट, कारेगाव, बन्नाळी, राजापूर, धानोरा या गावात दोन, तीन, चार अशी श्रींची स्थापना करण्यात आली. चौदा गावातील पाचव्या दिवसाचे श्रीचे विसर्जन करण्यात आले. सातव्या दिवसाचे सत्तावीस श्री ग्रामीण भागात असून रत्नाळी येथे सोळा श्रीचेही विसर्जन करण्यात आले आणि नवव्या दिवसाचे बाळापूर येथील चौदा श्रींचे विसर्जन करण्यात येणार आहे. तसेच अकराव्या दिवसाचे शहरातील पंचावन्न व ग्रामीण भागातील जारीकोट, करखेली, धानोरा, पिंपळगाव येथील श्रींचे विसर्जन करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाणे यांनी दिली. गणेश विसर्जन दिनी पोलीस बंदोबस्त चोख करण्यात येणार असून नागरिकांनी सहकार्याची भावना ठेवून शांततेत गणेश विसर्जन करण्यात यावे. कुठेही संशयित घटना घडल्यास ताबडतोब पोलीस ठाण्याला कळवावे असे आवाहन पोलीस उपविभागीय अधिकारी महेंद्र पंडित यांनी केली. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. संजय दत्तची शिक्षा रद्द करणारी दया याचिका महाराष्ट्राचे राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी फेटाळली. माजी न्यायमूर्ती काटजू यांनी केली होती दया याचिका. नाशिक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नाशिक दौऱ्यावर, उद्या कुंभमेळ्यातील त्र्यंबकेश्वरच्या अखेरच्या तिसऱ्या पर्वणीला राहणार उपस्थित. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सव्वीस ते सत्तावीस सप्टेंबर रोजी कॅलिफोर्नियाला जाणार असून कॅलिफोर्नियाला भेट देणारे मोदी हे तीस वर्षानंतरचे पहिले पंतप्रधान ठरणार आहेत. तुळजाभवानी मंदिरातील घोटाळा उघड करणाऱ्यास नोटीस.
मोदींना आयर्लंडच्या पंतप्रधानाकडून आयर्लंड क्रिकेट टीमची जर्सी भेट, आयर्लंडच्या विद्यार्थ्यांनी संस्कृतमध्ये गायलं स्वागत गीत. निधन वार्ता. अंजनाबाई नागोराव गवळे, सरिता बन्सी गायसमुद्रे, विठ्ठलराव लक्ष्मणराव डांगे. आजचे वाढदिवस. प्रज्वल गोनसे, शिराज सुर्वे, मयूर मेहता, डॉक्टर दिलीप कुमार शिवल, मयंक पंडेवार, प्रसन्न कांबळे, सोनू संगेवार, गोविंद शर्मा, संजय कोल्हे, अनिल धुळे, विश्वजित कांजे, राज थोरात या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा सुविचार, काळानुसार न बदलणारे शेवटी विनाश ओढवून घेतात. निर्मला गुंजळ, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. एसीबी पाठोपाठ आता अंमलबजावणी संचालनालयाच्या रडारवर अजित पवार, बाळगंगा धरण घोटाळ्यात चौकशी होण्याची शक्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आध्यात्मिक गुरु स्वामी दयानंद गिरींचं निधन, रात्री ऋषिकेशमध्ये घेतला अखेरचा श्वास. लेंडी प्रकल्पाचे सतरा कोटी मिळाले नाहीत, जिल्हाधिकारी काकानी. रेती घाटावर अवैध रेती उत्खनन करण्यास बंदी. मानवी जीवन सुसह्य होण्यासाठी निसर्ग संपत्तीचे जतन करणे आवश्यक, अप्पर जिल्हाधिकारी बी एन कांबळे. धर्माबादेत तेहतीस गावात एक गाव एक गणपती. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
बातमी तुमच्या.